मांडवाच्या दारी दोन्ही कुळाला आण इंद, दोन्ही कुळाला आण इंद, दोन्ही कुळाला आण इंद. मांडवाच्या दारी दोन्ही कुळाला आण इंद, शेंडीचं नारळीळ ओटी भरती नणंद. शेंडीचं नारळीळ ओटी भरती नणंद. मांडवाच्या दारी जाई फुलली देटो देटी, जाई फुलली देटो देटी, जाई फुलली देटो देटी. मांडवाच्या दारी जाई फुलली देटो देटी, नवरी झाली या जगजेठी, नवरी झाली या जगजेठी. मांडवाच्या दारी जाई फुलली पान पाणी, जाई फुलली पान पाणी, जाई फुलली पान पाणी. मांडवाच्या दारी जाई फुलली पान पाणी, नवरी झाली या बाळपणी, नवरी झाली या बाळपणी. मांडवाच्या दारी खांबोखांबी झोईळ्या, खांबोखांबी झोईळ्या, खांबोखांबी झोईळ्या. मांडवाच्या दारी खांबोखांबी झोईळ्या, नवरीच्या माझ्या कलवरले कुरवाळ्या, नवरीच्या माझ्या कलवरले कुरवाळ्या. मांडवाच्या दारी हंडा शिंद शिजतो रंगायाचा, हंडा शिजत रंगायाचा, हंडा शिजतो रंगायाचा. मांडवाच्या दारी हंडा शिजतो रंगायाचा, विहिनी परीस व्याही व्याही मिळाल्या ढोंगायाचा, विहिनी परीस व्याही व्याही मिळाला ढोंगायाचा. मांडवाच्या दारी चिखल कशियान झाला, चिखल कशियान झाला, बाई चिखल कशियान झाला. मांडवाच्या दारी चिखल कशियान झाला, बाप नवरीचा न्हाला, बाप नवरीचा न्हाला.
मांडवाच्या दारी पिवळी झाली माझी बोट, पिवळी झाली माझी बोट, पिवळी झाली माझी बोट. मांडवाच्या दारी पिवळी झाली माझी बोट, लाडक्या नवरीचा कोण भरी ती मळवट. लाडक्या नवरीचा कोण भरी ती मळवट. मांडवाच्या दारी बुधली तेलाची सांडली. मांडवाच्या दारी बुधली तेलाची सांडली. मांडवाच्या दारी बुधली सांडली तेलायाची, बुधली सांडली तेलायाची, बुधली सांडली तेलायाची. मांडवाच्या दारी बुधली सांडली तेलायाची, लेकीच्या बापायान तुक मांडलीस मालायाची. लेकीच्या बापायान दुःख मांडली मालायाची. लेकीच्या बापायान दुःख मांडली मालायाची.